वाघ्या कुत्र्याचा जो आता वाद सुरू आहे, काल एक bhide guruजींची प्रतिक्रिया त्याच्यावर आली आहे की त्यांनी सांगितलं संभाजीराजे जे बोलतायत ते पूर्णतः खोटं आहे आणि वाघ्या कुत्र्याची जी कथा आहे ती सत्य आहे. तुम्ही सुरुवातीला प्रेस कॉन्फरन्स याच्यावरती घेतली होती. संभाजीराजेंचा विरोध आणि या सगळ्या गोष्टी याकडे तुम्ही आता कसं बघता?
नाही, संभाजी राजे हे काही इतिहासतज्ञ नाहीत. संभाजीराजे छत्रपती या नावाला किंवा छत्रपती शिवरायांच्या गादीचे वारस आहेत.
हम्म.
त्या गादीच्या वारसाप्रमाणे ते बिहेव करताना दिसून येत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
त्यांचं कुठलंही कृत्य महाराष्ट्रामध्ये सनसनाटी निर्माण करणं, महाराष्ट्रामध्ये दंगल निर्माण करणं, महाराष्ट्रामध्ये एखाद्या जातीला एखाद्या जातीच्या विरोधामध्ये वातावरण तयार करणं, ही त्यांची पार्श्वभूमी राहिलेली आहे.
हम्म, हम्म, हम्म.
फॉर एक्झाम्पल सांगायचं म्हटलं तर ते 2022ला म्हणाले की आम्हाला ओबीसीमधूनच आरक्षण द्या, नाहीतर आम्ही तलवारी काढू, आमच्या तलवारीला गंज चढलेला नाही.
हम्म. हां, हां. हम्म.
हे त्यांचं वक्तव्य आहे.
हम्म, हम्म.
विशाळगडाचं जे काही अतिक्रमणाचं प्रकरण होतं, ते विशाळगडाचं अतिक्रमण त्यांनी हातवारे केले, चिथावणी दिली, जे काय घडलं ते महाराष्ट्रानं पाहिलं. ज्या संभाजी भोसलेंनी जे ते विशाळगडावरचं अतिक्रमण काढायला लावलं किंवा तिथं ज्यांनी जो सहभाग नोंदवला, तिथंच त्यांचे वडील
हम्म. हम्म. हम्म.
छत्रपती शाहू महाराज खासदार हे जाऊन तिथं माफी मागतात.
बरोबर. हम्म. बरोबर.
म्हणजे संभाजी भोसलेने जे कृत्य केलंय ते मला मान्य नाही,
हम्म, हम्म.
ते तिथं जाऊन माफी मागतात. मग हे काय आहे? राजकारण आहे. माझं म्हणणं असं आहे की वाघ्या कुत्र्याची ही जी काही समाधी आहे, ऐतिहासिक तथ्य, ऐतिहासिक त्याला काय ग्रॅव्हिटी आहे किंवा ते काय असलं पाहिजे, पुरातत्व खात्यासमोर एखादं समिती गठन झाली पाहिजे, त्याच्यावरती ऐतिहासिक संसाधनांचा, पुराव्यांचा, सगळ्या गोष्टींचा विचार करून ते ठरवावं शासनानं.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
पण मग 31 मे पर्यंत काढा, नाही तर मग आम्ही बघू, अल्टिमेटम देणं असेल.
हम्म, हम्म, हम्म.
31 मेला अहिल्यादेवी होळकरांची जयंती आहे, महाराष्ट्रात पंतप्रधान येण्याची शक्यता आहे, तसा आमचा प्रयत्न सुरू आहे.
हम्म. बरोबर. हम्म, हम्म.
म्हणजे महाराष्ट्रातलं वातावरण, मग होळकरांनी दिलं होतं, मग होळकरांचा कुत्रा एक्सपायर झालेला होता, आणि मग ते हे जे वातावरण आहे, हे वातावरण मला वाटतंय छत्रपती शिवरायांच्या समाधीचा जीर्णोद्धार तत्कालीन महाराष्ट्रातल्या ज्या ज्या लोकांनी तो जीर्णोद्धार करण्याचा प्रयत्न केला, त्या सगळ्या लोकांचा हेतू हा छत्रपती शिवरायांच्या समाधीचा जीर्णोद्धार आणि मग त्यांच्या मृत्यूभोवती फिरणाऱ्या काही गोष्टी, काही मीच, काय मीच म्हणा, जातक कथा म्हणा, सांगोवांगी गोष्टी म्हणा, या गोष्टी इतिहासातून तुम्ही कशा काढणार बाजूला?
हम्म. हम्म. हां. हम्म, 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 हम्म. हम्म, हम्म, हम्म.
मला याच संभाजी भोसलेने एक प्रश्न विचारायचा आहे. छत्रपती शिवरायांचे नातू, संभाजीराजेंचे पुत्र,
हम्म, हम्म.
श्रीमंत शाहू महाराज सातारचे, त्यांचा एक खंड्या कुत्रा होता.
हं, हं. हां.
त्याचं त्यांच्या समकालीन सर्व संसाधनामध्ये त्याचे पुरावे आहेत, वर्णन आहे.
बरोबर. हं, हं.
त्याला जागीरदार म्हटलं जात होतं, त्याच्या नावानं वतन दिलेलं होतं.
हं, हं. हो, हां.
त्यांचीही समाधी आहे. कुठं?
हं.
संगम, कृष्णा नदीवरती.
हां, हां, हां.
तर तिथं त्यांची समाधी आहे. मग आता हेच संभाजी भोसले ती पण समाधी काढा म्हणून पत्र देणार आहेत का?
हं.
मग ते म्हणतील की ते बखरीमध्ये होतं, याच्यामध्ये होतं, त्याच्यामध्ये होतं. मग ते पुरावे ते ग्राह्य धरणार आहेत का?
हं.
हे म्हणजे अहो काही श्रद्धा असतात, प्रतीक असतात, त्या श्रद्धेचं करायचं काय? छत्रपती शिवरायांच्या देहावसनामध्ये किंवा त्यांची जी काही अंत्यसंस्कार होत होते तिथं एका स्वामीभक्त श्वानानं तिथं आपला जीव दिला.
हं, हं.
हे कसं आहे म्हणजे हे मला वाटतंय कुठंतरी पॉलिटिकल स्कोअर सेट करणं, राजकीय धडपड आहे आणि समाजामध्ये वातावरण दूषित करणं हा हेतू आहे.
हं, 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 हं.
ह्याच्या पलीकडे मला यामध्ये जास्त काही वाटत नाही. आम्हा सगळ्या मंडळींच्या मनामध्ये छत्रपती शिवरायांचा अवमान करावा असं वाटतं का?
हं.
आज आम्ही विरोध करतोय म्हणजे छत्रपती शिवरायांचा अवमान झाला पाहिजे असं आम्हाला वाटतं का?
हं.
महाराष्ट्रातला कुठलाही सुबुद्ध माणूस छत्रपती शिवरायांचा अवमान होईल असं वागेल का? आणि तत्कालीन मग जीर्णोद्धार समिती त्यांच्या हेतूवर तुम्ही शंका उपस्थित करताय का?
हं. हं, हं.
बरं, मग त्याला 80 वर्षाचा कालावधी लोटलाय. 80 वर्षाच्या कालावधीमध्ये इतिहास तज्ज्ञ, नेते, छत्रपती शिवरायांचे वंशज ह्या कुठल्याच लोकांना ह्याचा प्रश्न पडलेला नव्हता आणि संभाजी भोसलेंना हा प्रश्न पडला.
हं. हं, हं, हं.
हा प्रश्न, अहो छत्रपती शिवरायांची उंची किती, छत्रपती शिवरायांचं कार्य किती मोठं आणि त्या कार्याला या वाघ्या कुत्र्याच्या समाधीमुळं असं काहीतरी प्रश्न उपस्थित करणं हे मला वाटतंय हे जरा संभाजी भोसलेंनी मन मोठं केलं पाहिजे आणि छत्रपती घराण्याचे गादीचे वारस आहोत अशा पद्धतीनं वर्तन केलं पाहिजे असं मला वाटतं.
तर हे दोन विषय होते महत्त्वाचे सध्या अधिवेशन संपल्यानंतर अजूनही चर्चेत असलेले. त्यावर lakshman hake यांनी त्यांचं मत व्यक्त केलंय. या सगळ्या त्यांनी जे मत व्यक्त केलं त्याच्यावर तुमची मतं कमेंटमध्ये जरूर लिहा, कमेंटमध्ये व्यक्त व्हा. चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. या व्हिडिओत आपण इथेच थांबतोय, पुन्हा भेटू नव्या व्हिडिओत.